नाही.
दादांना फोन लावीन.
हा, कुणाला पण लावा.
होय.
कुणाला पण लावा. हा, कुणाला पण लावा. हा.
सांगितलं का?
कुणाला कुणाला पण लावा. हा.
सांगितलं का?
कुणाला कुणाला पण लावा. हा.
सांगितलं का?
कुणाला पण लावा.
करानी
दोन्ही बोर्ड लावलेत.
पुण्यात एका पोलिसाच्या पत्नीने PMPMLच्या कंडक्टरला शिवीगाळ केली आहे. चक्क अजितदादा आणि फडणवीसाचे नाव घेऊन या महिलेने बसच्या कंडक्टरला शिव्या दिल्यात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय.
बोर्ड गाडीला लावलेत.
दरिद्र्या साठ.
विचारा काय दरिद्र बिरिद्र म्हणू नका.
बाई. शानपणा.
घरी कामाला नाही तुमच्या, तुमच्या घरी कामाला नाही.
दादांना फोन लावीन.
हा, कुणाला पण लावा.
होय.
कुणाला पण लावा. हा, कुणाला पण लावा. हा.
सांगितलं का?
कुणाला पण लावा.
करानी तुला बघते.
दोन्ही बोर्ड लावलेत. नीट नीट.
6:28ला मी होते.
शिव्या ह्याच्या काय ऐकायच्या गरज आहे आता?
विचारतीये.
कुणाला विचारलं? कुणाला विचारलं?
लावली.
हो मॅडम, गाडीला बोर्ड किती आहेत पुढं? बोर्ड दोन्ही लावले. नीट बोलायचं, नीट बोलायचं. स्टॉपला लावलेत बोर्ड.
दरिद्र.
नीट बोलायचं.
आम्ही तिघी रिक्षाने आलो.
नीट बोलायचं.
आम्ही तिघी रिक्षाने आलो.
काय संस्कार आहे तुमच्या ह्याच्यावरूनच कळलं बोलण्यावर.
गबस.
नीट बोलायचं. हा, नीट बोलायचं.
गबस.
तुमच्या घरी कामाला नाही.
हे गबस.
हा.
तुला सुद्धा लायकीचा नाही.
गबस म्हणजे ते तुम्ही ऐका लायकीच्या.
दरिद्र्या.
10 रुपये देऊन रुबाब कशाला करायचं यावर?
60.
दोन्ही बोर्ड लावले ते गाडीला मध्ये मॅडम बोर्ड नाही. पुढे जाऊन बघायचं.
मला बोलायला लावू नको.
चप्पल मला नाही दाखवायची.
हे बघ, तुझं काढते, तुझं काढते.
कसले घरी घरी. हा. बस बस. कसले बोलायची पद्धत असती.
यांनी बोलला.
दोन्ही बोर्ड आहे तिथे प्रवास सांगते कितीला तिकीट. नीट बोलायचं. अजून सांगतोय, पहिलं किती तिकीट फाटलंय ना त्याच्यावर टायमिंग बी आहे.
लाव तू पोलिसांना फोन.
हा.
लाव तरी.
ते बाकीचं नाही सांगायचं.
ऐक, 6:28ला मी मागे
6:35ला निघाली गाडी. तुम्ही खोटं बोलताय.
बघ.
तिकीट फाटलं इथं माझं टायमिंग आहे मशीनला. तुम्ही सांगू नका वशिला बिशिला.
तुला वाटतं वशिला?
मी कोणाचा वशिलाची गरज नाही.
दरिद्र्या.
हा. नीट बोलायचं.
तू बघते वशिला मला
अजून सांग. हा, नीट बोलायचं. 6:35ला गाडी निघाली हा, काय आणि दोन्ही बोर्ड लावली ती गाडीला. पुढे जाऊन बघायचं.
6:35.
चष्मा लावून बघायचं.
तुला बसवते, मग तुझे काढते.
बोर्ड नाही. हा. हा, तेच तेच तेच. असू दे, असू दे.
बघ तू.
दोन्ही बोर्ड लावले.
28.
तिकीट किती वाजता फाटले ते बघा गाडीत.
6:15ला मी तुझं काय ते बदलशील.
नाही नाही, बदलायचं काय, ह्याच्यात टायमिंग आहे.
बदलशील.
गाडीची उलट 5 मिनिटं लेट निघाले, ध्यानात ठेवा.
नंतर काढशील. त्या तिघी जण.
उलट लेट झाली गाडी 5 मिनिटं.
आम्ही तिघी रिक्षाने आलो, परवडणारे 100 रुपये.
मी काय सांगतोय तुम्हाला, 6:35ला गाडी निघाली, 6:35ला, 6:35ला.
मला बघतो. पुढच्या ट्रिप नाही जोड्याने.
हा, बरं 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 हा, चालेल चालेल.
तुझा टिळेकर काढते दरिद्र्या.
हा, हो, हो, हो. मारा.
होय.
मारा मारा, एवढं सोपं नाही.
सोपं नाही तुझं सोपं आहे. गाडी लवकर 2 मिनिटं हलवणं.
35लाच गाडी निघाली.
कोण म्हणतं?
37ला तिकीट फाटलं.
कोण म्हणतं?
हे मशीन आहे ना पुरावा.
मशीन बदलता
आणि ते मॅडम किती वाजता बसले ते सांगा. मशीन बदलत नाही. मग असलं म्हणून असलं असलं सांगितलं का बोलाय पोलिसांनी?
हा, बरोबर आहे.
हा? पोलिसांनी दलिंद्र गिलिंद्र हा?
हो, सांगितलं.
पोलिसाची बायको मग असलं बोलायचं? हा?
सांगितलं, तुला बोलायचं.
6:35ला गाडी निघाली, ध्यानात ठेवा. हा, आणि तुम्ही भिकारी नाही का?
कारड्या.
आम्ही भिकारी आहे का?
तुझं दारात आले होय कधी?
हा? मग कोणाच्या आलाय?
अरे घासतोय ना इथं.
कोणाच्या आलाय मग? हा?
घासतोय ना 200 रुपये रोज.
पोलिसाची बायको मग असलं बोलायला सांगितलं का मग?
तू बोलवायचं कारण नव्हतं.
हा? बोट खाली करून बोला.
असलं शिकवता का पोरासनी? मॅडम म्हणताय तुम्ही.
माझ्या पोराचे हे बघ, माझ्या पोरीचे माझ्या पोरीचे
असलं शिकवता का? मग तेच कळलं मला. पोरासनी काय संस्कार करताय ना, हे बोलण्यावरूनच कळलं. चप्पल काढताय, हा चप्पल. तेच सांगतो तुम्हाला, पोरासनी असलं शिकवता का शाळेत?
असं शिकवायचं.
हा?
नियम तिथं नियम तिथं नियम.
चांगलं शिकवता का? 35लाच गाडी निघाली.
नियम तिथं नियम.
आणि बोर्ड इकडे या, दाखवतो बोर्ड गाडीला. बोर्ड गाडीला दाखवतो, या इकडे. सगळं व्हिडिओ काढलाय मी आतापर्यंत बोलण्यात व्हिडिओ. दोन दोन बोर्ड गाडीला लावले देवलेवाडीचे, आहे का बघा. आणि बाय अशी बोलतेय, हा बाय अशी बोलते आहे का? हा.
गाडी आली 6:27 ला.
6:35ला गाडी निघाली या, असं नाही.
6:28ला यांनी गाडी
टायमिंगलाच गाडी काढली आहे, असं नाही.
होय. हे बघा, मग इथं मी होते. ओ ओ करत
दोन दोन बोर्ड लावलेत गाडीचे.
आधी डेपोतनं गाडी आणली. गाडी तुझी तिथं 15 मिनिटं आधी पाहिजे.
एंट्री ठेवली, बोर्ड लावले.
मी ए, आई, आता बाई चालली, हिची पोरगी शाळेच्या दारात 10 मिनिटं आधी.
ऐका जरा.
उद्या काय झाल्यावर मी 10 मिनिटं आधी पाहिजे. ही मला नियम लावणार ना, तुला पण मी लावते. हा.
चालते.
तुला पण मी
तिकीट किती वाजता फाडलंय ना? पोलिसाची बायको आहे, या वाय दरिंद्र्या बिलिंद्र्या असं बोलायचं हा?
मॅडम, एक मिनिट. ए, मॅडम, एक मिनिट.
अहो मॅडम, 37ला तिकीट फाटले पहिलं.
मॅडम.
36ला गाडी, 35ला गाडी काढली आम्ही.
मी मॅडम माझी ऐकत आहे. रिक्षाने यायची 100 रुपये.
शिवाय देते डायरेक्ट. पोलिसाची बायको आहे, चप्पल काढते ड्रायव्हर कंडक्टरला मारायला आणि मॅडम म्हणते त्याला. हा.
अशी कामं करतात.
35ला गाडी निघाली, दोन्ही बोर्ड लावले पुढे बघा जाऊन, अजून बोर्ड बदललेलं नाही. म्हणते बोर्ड लावले नाही आणि गाडी निघाली. माझ्या पुढे गाडी आली, मग का नाही बसली गाडीत? शिव्या द्यायला आली मागं रिक्षात आमच्या.
कोणाचा वशिला
मला सांगते ना, ही गाडी माझ्या पुढे आली, का नाही बसली गाडीत? हा, हे काय मी सगळं केलेलं आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग. नाही नाही, पोलिसाची बायको आहे म्हणून असं बोलायचं का सगळं? नाही नाही, मी सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे, मी सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे. असू द्या की, चप्पल विप्पल काढायची पद्धत आहे का? आम्ही बी गव्हर्नमेंट सर्व आहे नाही. हा, सरकारी कामात अडथळा. हा, दरिंद्र आहे ना, मॅडम आहे का भिकारड्या? आम्ही भिकारडी, आम्ही भिकारडी का?
काढ बिनधास्त व्हिडिओ.
बर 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 बर.
याला पुढच्या ट्रिपला खरा.
बर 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 बर, बघू कोण येतंय, मी बी बघतो. हा हा, मी हा तो हा डोक्या परिणाम झाला या बाईच्या. हा हा, चार माणसं सांगते, कशाला मॅडम म्हणताय तिला? मॅडम म्हणताय बे, लायकी आहे का? हा, लायकी आहे का तिची? मॅडम म्हणताय बे त्याला. कशाला पोरं हिच्या शाळेत घालताय असल्या? होय.
पण शिव्या दिल्या.
तिले सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरला शिव्या देते, याच्या डोक्यावर परिणाम झालाय. हिला मॅडम म्हणताय बे तुम्ही? हिला मॅडम म्हणताय तुम्ही? हा, हो, तिला मॅडम म्हणताय, तिची लायकी आहे, लायकी आहे का तिची? त्याचं पानसरे काका कुठे आहे ते आपले?
हा, मी भाव आहे त्याचा बारका.
हा, मग त्यांना सांगा ही व्हिडिओ काढलंय म्हणा, परत ड्रायव्हर कंडक्टरने बोलवलंय मला तिकडे.
पहिला बी
हा, दिले ना?
पहिला बी त्या ड्रायव्हरला बाईक शिव्या दिले.
शिव्या दिले. शिव्या देते ड्रायव्हरला. हा.
असं म्हणले.
शिक्षक आहे बी ही.
हा, ह्याने म्हणले सगळ्या ड्रायव्हरला, कंडक्टरला बोलते.
शिव्या देते ना? हा, बस.
कोणती शाळेत?
बस, पुरावा.
तुम्ही जावा बसा.
नाही.
ड्रायव्हर साहेब, झालं काम तुमचं?
हा.
वाडी होऊन जाईल.
नाही नाही, मला सांगा, आमची काय चुकी आहे का? हो का मॅडम, बोर्ड बघा, बोर्ड बघा गाडीचे तुम्ही, दिसते का? ही लेट आली मॅडम आणि आमच्यावर जाळ काढते. हा, सगळा व्हिडिओ काढलाय. नाही.
दादांना फोन लावीन.
हा, कुणाला पण लावा.
होय.
कुणाला पण लावा. हा, कुणाला पण लावा. हा, कुणाला पण लावा.
सांगितलं का? करानी?
दोन्ही बोर्ड लावलेत.
तुला बघते.
नीट नीट.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहिला असेल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. यूट्यूब चॅनलवरती जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत.